आजच्या या सभेसाठी उपस्थित जयंती हा अकोले तालुका आतुरतेने वाट बघत होतं ते आपल्या महाराष्ट्राचे तोप आदरणीय राऊतसाहेब मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर खरं तर मित्रांनो ही जी काय निवडणूक का आहे लोकसभेची ही एक महत्वाची निवडणूक आहे या देशातील संविधान वाचवण्याची निवडणूक आहे लोकशाही टिकवण्याची निवडणूक आहे राऊत साहेब आम्ही नेहमी सांगतो का ही निवडणूक भारतीय जनता पार्टी विरोधात इंडियन अलायन्सची निवडणूक आहे इंडियन अलायन्स मध्ये कोण आहे गोर गरीब सामान्य जनतेची आणि ही जी काही जुमलेबाजी सरकार आहे भारतीय जनता पार्टी त्यांच्या विरोधाची ही निवडणूक आहे मित्रांनो तुम्हाला आठवत असेल नरेंद्र मोदींनी दोन हजार चौदा मध्ये काय केलं आश्वासनं दिले काय आश्वासनं दिले होते राऊत साहेब आपल्याला तर काळा धन मी परत घेऊन येईल आणि पंधरा लाख रुपये तुमच्या खात्यात देईल आज

उत्पन्न दुप्पट करणार होते युवकांना दोन कोटी रोजगार ते देणार होते हे कोणचे आश्वासन आज पूर्ण होताना दिसत नाही मित्रांनो आणि मोदीजींनी काय केलं मोदीजींनी नक्कीच काम केलं राहुल परंतु काय केलंय बावीस ते पंचवीस करोडपती लोकांचं कर्ज माफ केलं आणि किती कर्ज माफ करावं सोळा लाख कोटी रुपये कर्ज माफ केलं आज जर या सोळा लाख कोटी रुपये तुम्ही जर याचा जर हिशोब केला तो पवार साहेबांनी कोटीची कर्जमाफी केली होती ती जर चोवीस वर्ष जरी आपण सातत्याने केली असती तर तितके पैसे म्हणजे सोळा लाख कोटी आहे मनरेगा स्कीम जर आपण चोवीस वर्ष चालू ठेवली असती त्याला लागणारे पैसे म्हणजे सोळा लाख कोटी रुपये आहेत मित्रांनो तुम्हाला मी सांगू इच्छितो आज भेदभाव इतका झालाय का श्रीमंत श्रीमंत होत आहे आणि गरीब गरीब होत आहे देशाची बावीस करोडपत्यांकड कर जेवढी संपत्ती आहे तेवढी संपत्ती सत्तर हजार लोकांकड आहे आज नरेंद्र मोदीच्या काळात फक्त श्रीमंत श्रीमंत होऊ राहिले गरीबांवर त्यांनी लक्ष दिलं नाही आज मित्रांनो तुम्हाला सांगतो नरेंद्र मोदींनी जे काही धोरण घेतलेत हे फक्त अदानी अंबानीसाठी धोरण घेतलेत तीनशे सत्तर हटवलं कशासाठी तीनशे सत्तर हटवलं होतं काश्मीर मध्ये तुम्हाला सांगतो तिथं लिथियम मिळतोय आज अदानी तिथं जमिनी घेणार आणि इलेक्ट्रिक कार्डला जे काय लिथियम लागतं त्याचा ते, ते वापर तिथून करणार आहे आज मणिपूर मध्ये इतके काय प्रसंग होत आहे परंतु नरेंद्र मोदींना त्याच्यावर बोलायचं नाहीये मणिपूर मध्ये पण जे काय भांडण चाललेत ते फक्त तिथल्या लोकांच्या जमिनी हडपायच्या आणि जे काही धातू त्या जमिनीमध्ये आहे ते धातू ताब्यात घेण्यासाठी मणिपूर मध्ये भांडा लावलेत मित्रांनो मी अगदी जबाबदारीने तुम्हाला सांगतोय नरेंद्र मोदींनी फक्त जाती जातीमध्ये भांडा भांडणं लावून दिलेत आणि आपलं लक्ष विचलित केलंय नरेंद्र मोदींमुळे जे काय जे काय जाती जातीमध्ये भांडा लावल्यात आपण जीएसटी विचार करत नाही महागाई बद्दल विचार करत नाही युवकांच्या रोजगाराबद्दल विचार करत नाही आज नरेंद्र मोदी परदेशात जाता भारताच्या कानाकोपऱ्यात जाता आणि सांगता का मला भारताला विकसित करायचंय परंतु विकसित होत फक्त गुजरात आज राऊत साहेबांनी अनेक वेळा सांगितलं एकनाथ शिंदे असतील अजित पवार असतील हे आपल्या मित्रांनो जी काय निवडणूक आहे ही महत्वाची निवडणूक आहे आणि भारतीय जनता पार्टी ही सगळ्यात खरब भ्रष्टाचारी पार्टी आहे यांनी जगातला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार केला तो म्हणजे इलेक्ट्रल बॉन्ड दुसरा भ्रष्टाचार आमचा होता जल जीवन योजना आज तुमच्या प्रत्येक गावामध्ये जल जीवन योजना चालल्यात ही स्कीम केंद्रात आली का तर यांच्या आमदारांना खासदारांना मलिदा खायचा उपलब्धता बघितली नाही आणि स्कीम आणली अनेक तुम्हाला आमच्या परिसरात सांगतो पठार भाग आहे इकडं पाण्याची उपलब्धता नाही आणि चार चार कोटीच्या योजना यांनी केल्यात त्यामुळं मित्रांनो एकच गोष्ट द्या ही निवडणूक युवकांना हातात घ्यावा लागल ज्या ज्या वेळेस नरेंद्र मोदी असतील अमित शाह असतील भाषण करायला उभे राहिले आणि ज्या वेळेस ते भ्रष्टाचारावर बोलतात माझ्यासारख्याला राऊत असं वाटतं ओसामा बिन लादेन आणि डाकू गब्बर सिंग अहिंसेवर बोलत आहेत अजित नवले साहेब युवकांना भीती वाटायला लागली आहे यांची आणि मित्रांनो काहीच होणार नाही जो काय यांनी नारा लावलाय अजित नवले साहेब मला एक सोप्या भाषेत सांगा ना ज्या व्यक्तीला इतका विश्वास आहे आत्मविश्वास आहे चारसो पार जाणार आहे ते काँग्रेसचे खाते कशाला सीज करतील ते दोन मुख्यमंत्र्यांना कशाला जेलमध्ये टाकतील आजरी अरविंद केजरीवालांना जेलमध्ये टाकले हेमंत सोरेनला जेलमध्ये टाकलंय काय गरज आहे आज शिवसेना पक्ष फोडला आमच्या पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष फोडला पन्नास खोके आले का नाही आपल्या तालुक्यात घेतले का नाही पन्नास खोके हा आपल्या राऊतच्या आमच्या आमदारांनी पन्नास खोके घेतले पवार साहेबांना सोडून गेले मित्रांनो पण एक गोष्ट लक्षात ठेवा दोन हजार एकोणावीस मध्ये ज्या व्यक्तीने पवार साहेबांची गद्दारी केली होती त्यांना आपण त्यांची जागा दाखवली राऊत साहेब इथं पवार साहेबांच्या या लोकांच्या पैशानी बदल केला आणि बदल केला काय बघितलं दोन हजार तेवीस मध्ये यांनी कुठं तरी खोके घेतले लवाळीला खोके घेतले आणि सकाळी कुठं तरी अजितदाच्या मांडीला मांडी लावून बसले परंतु आज खात्रीशीर तुम्हाला मी शब्द लिहून घ्या माझा दोन हजार चोवीस ला ज्यांनी का आपल्या पवार साहेबांसोबत तुमच्या आमच्या सोबत प्रकारणा केली आहे गद्दारी केली आहे त्यांना जागा दाखवल्याशिवाय आपण राहणार नाही कारण की ज्या वेळेस मी तालुक्यातील के दौरे केले त्यावेळेस युवकांमध्ये प्रचंड चीड आहे आणि मित्रांनो एकच गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो जरी या तालुक्यातील दोन नेते तिकडे गेले असतील मोदींचा प्रचार करताय भारतीय जनता पार्टीचा प्रचार करताय परंतु तुम्ही काळजी करू नका यांना आपण यांची जागा दाखवू हे मलिदा खायला तिकडे गेले असतील तर दोघांनाही माझं एकच आव्हान आहे मी एकच गोष्ट त्यांना सांगू इच्छितो नफरत के बाजार में हमने मोहब्बत की दुकान खोली है नफरत के बाजार में मोहबत की दुकान खोली है हा मैं एक इंडियन अलायन्स का कार्यकर्ता बोल रहा हूं जो हर तूफान से टकराएगा हुआ आंधी बनाऊंगा जो हर तूफान से टकराएगा हुआ आंधी बनाऊंगा नरेंद्र मोदी जैसे अंग्रेज नया गांधी तूफान से टकराएगा बनवतो आंधी बनाऊंगा नरेंद्र मोदी जैसे अंग्रेज आए है नया गांधी बनाऊंगा हर रिवायत हटके आया है को कह दो हर रिवायत हटके आया है को कह दो शेर वापस पलट के आया है शेअर वापस पलट काय त्यामुळं मित्रांनो येणाऱ्या काळामध्ये इंडिया आपल्याला मतदान करायचंय तुम्ही जाहीरनामा बघितला असतील राहुल गांधी असतील आपले कुटुंब प्रमुख उद्धव साहेब असतील पवार साहेब असतील यांनी स्पष्ट सांगितलं आम्ही देणार युवकांसाठी ज्या क्षणी युवक ग्रॅज्युएट होणार त्यांना आम्ही एक लाख रुपये इंटर्नशिप म्हणून त्यांना आम्ही तिथे पैसे देणार आणि उद्धव साहेबांनी या अकोल्यामध्ये जाहीर केलेले ज्या दिवशी महाविकास आघाडीचं सरकार येणार आम्ही सर त्यामुळं मित्रांनो आपल्याला अशा लोकांसोबत मागं उभं राहायचंय जे खरंच आपला विचार करतील गोरगरीब लोकांचं कल्याण करतील त्यामुळं माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे येणाऱ्या तेरा तारखेला भाऊसाहेब ओक्सोरे साहेबांच्या मशाल या चिन्हावर बटन दाबून प्रचंड मतांनी विजय करा आणि जो काय आव्हान मी दिलंय पन्नास हजारापेक्षा लीड ही लीड वाढली पाहिजे एवढी खात्री घ्या सगळेजण इथं उपस्थित राहिले मी आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो माझे दोन शब्द संपवतात जय हिंद धन्यवाद धन्यवाद